पायावर कुऱ्हाड कशी मारली पहा.
ओ पाहुणा, कुठे चाललाय?
तुमच्या गल्लीत आमच्या बहिणीसाठी स्थळ बघायला चाललोय.
कोणाच्या घरी?
काय इथं बाजूच्या गल्लीत पाटलाच्या घरात.
अर त्या पाटलाच्या घरात चालला होय? तिथं अजिबात जाऊ नका, ते लय बाद पोरगा रात्रीच्या दोन दोन वाजेपर्यंत बोंबलत फिरतंय. दारू, गांजा, सिगरेट कुठलेच व्यसन करत नाही असं नाही, सगळे व्यसन करतंय. पोरगी नेऊन तिथं दाखवायचं सोडा, त्या घरात सुद्धा जाऊ नका तुम्ही. सोन्यासारखी पोरगी आहे म्हणून सांगलो. बघा बाबा, तुमचा विचार का करायचा करा तुम्ही.
या या या, नमस्कार नमस्कार, या या.
हो थांबा पाहुणं, आमची बहीण तुमच्या भावाला अजिबात देऊ शकत नाही. माफ करा आम्हाला. ए चला घरला.
हो पाहुणं थांबा की, काय झालं? अहो थांबा.
अरे दादा, तू इथं काकाच्या इथं काय करायलास?
अरे आपलं घर व्यवस्थित नाही म्हणून तुला मुलगी बघायचा कार्यक्रम काकाच्या इथं ठेवलं होतं.